माधवनगरमध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पाचही गावातील मंदिरात भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. तर सायंकाळी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची पालखी मिरवणूक गावातून मोठ्या थाटामाटात काढण्यात आली. माधवनगरमधील प्रत्येक हनुमान मंदिरामध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज पहाटे हनुमानाच्या मूर्तीला महाअभिषेक घालून सुरुवात करण्यात आली. तर सकाळी साडेसहाच्या सुमारास हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गावातील सर्व हनुमान मंदिराच्या प्रांगणात शोभामंडप उभा करण्यात आला असून मंदिरास फुलाने सजवण्यात आले होते. या सर्व मंदिरात दुपारी आणि संध्याकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. तर संध्याकाळी माधवनगरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची पालखी मिरवणूक काढून गाव प्रदक्षिणा घालण्यात आली. सोमवार पेठेतील मंदिरातून या पालखी मिरवणुकीस सुरुवात झाली. प्रत्येक गल्लीतील चौकामध्ये पालखी मिरवणूक थांबून श्री सिद्धेश्वर देवाचे दर्शन भाविकांनी घेतले. मिरवणुकीच्या समोर प्रत्येक चौकामध्ये रस्त्यावर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ही पालखी मिरवणूक माधवनगरच्या मुख्य रस्त्यावरून पुन्हा श्री सिद्धेश्वर मंदिरात येऊन पालखी मिरवणुकीची सांगता करण्यात आली. पालखी मिरवणुकीची ही परंपरा अनेक वर्षापासून सुरू आहे. या परंपरा आजही माधवनगरमध्ये नव्या पिढीने जपल्या आहेत. अगदी थाटामाटात हनुमान जयंती तसेच श्री सिद्धेश्वरांची पालखी मिरवणूक काढून आनंद उत्सवात माधवनगरमध्ये साजरा करण्यात आला.